कोण आहे?
आई ग, मेलो.
कोण आहे?
नाही.
मर्द तिकडे हॅ, इथं माझाच प्रॉब्लेम सोडवायला कोण नाही.
आई ग, आई ग, मेलो. आई, ई, हा, आई ग, मेलो. आ, ए, आ, आ, आई ग, आया, आ, ओ, आई, ए, आई, आ, आ, आई, आ, आई, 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 आई ग, डोकं दुखतंय.
ए ए काय होतंय तुला? अरे काय होतंय? अरे अरे काय होतंय तुला? ए राजा, काय होतंय तुला? अरे काय होतंय? ए ए सोन्या, अरे काय होत? एक अरे डोळे उघड ना. ए काय होतंय तुला? अरे ए काय होतंय? आई शपथ, अरे काय झालं याला? ए राजा, ए ए काय होतंय तुला? ए डोळे उघड.
अमोल,
आ
चोर चोर
कोण?
चोर चोर
नाही नाही, मी चोर नाही. अहो मी ते आवाज ऐकून मदत करायला आलो होतो. मी चोर नाहीये. याला चक्कर आली बहुतेक.
चोर चोर, अहो वाचवा.
नाही अहो गैरसमज. नाही नाही, मी चोर नाही. मी चोर नाहीये. अहो त्याला चक्कर आली होती म्हणून मी सांभाळायला त्याला आत आलो आणि चेन त्याची माझ्या हातात आली तुटून.
मुन्ना, अरे तुझ्या चेहऱ्यावरूनच कळतं की तू चोर नाहीयेस. आणि तसे मी गोळ्या आणायला आत गेले होते तेव्हा तू किती नीट लक्ष दिलं अमोलकडे. <laughs> आता तर हे कळलंय की तू किती चांगल्या घरातला मुलगा आहेस.
याला या फिट्स कधीपासून येत आहेत?
ॲक्च्युली 3 वर्षांपूर्वी अमोलचे डॅडी ॲक्सिडेंटमध्ये गेलेत, तेव्हापासूनच फिट्स येत आहेत ह्याला.
ओ, ट्रीटमेंट वगैरे?
हो, 3 वर्षांपासून चालूच आहे याची ट्रीटमेंट.
3 वर्ष ट्रीटमेंट देऊनही फिट्स बंद नाही झाल्या?
नाही, बाबा गेल्याचं दुःख त्याचं बालपणच घेऊन गेलंय. हसणं नाही, खेळणं नाही, बोलणं नाही. अचानक वयाने खूप मोठा झाल्यासारखा वाटायला लागलाय तो.
म्हणजे
फार बोलणं नाही, अगदी पॉइंट टू पॉइंट बोलणं, कोणात मिसळणार नाही आणि सतत अभ्यास करत राहणं. हसणं तर अजिबातच नाही.
या वयात हा हसत नाही? ऐ शपथ, कमाल आहे. मी याला हसवून दाखवलं तर?
खरं सांगू, मी आयुष्यभर तुझी ऋणी राहीन.
ओ ते ऋणी बिणी नको. हा, फक्त एक काम करा, दर वर्षाला राखीबंधनाला एका राखीचा खर्च करा. आता बघाच मी आणि माझी गँग काय करतो ते.
प्रशांता, हे काय घरकामासाठी शाळेला दांडी? मज्जा आहे का तुझी?
दांडी नाही, वाट बघते तुझी.
माझी?
मुन्ना कुठे आहे?
कुठे म्हणजे?
काल रात्री त्याला बाबांनी घराबाहेर काढलं, तेव्हापासून तो कुठे आहे, कसा आहे, काहीच पत्ता नाहीये.
व्हॉट?
हो, तुला तरी भेटला का ग त्यानंतर?
मला तर नाही भेटला तो.
कुठे गेला असेल ग तो? आई तर काल रात्रीपासून जागते, न जेवता. भाई.
हा मुन्ना पण ना. मुन्ना कुठे होतास रात्रभर? तुला माहितीये कालपासून तुझी आई उपाशी आहे.
आणि बाबा, त्यांनी तर पार्टीच दिली असेल आपल्या त्या खानदानाला. मला नाही जायचं त्यांच्याकडे.
काहीतरीच काय बोलतोयस? तू उपाशी आहेस ना कालपासून?
नाही, नकोय मला. अगं नाही, रागाने नाही सांगत आहे. सकाळी येताना मी नाश्ता करूनच आलोय. बबली, मला ना एक ताई भेटली आहे. तिला एक मुलगा आहे, अमोल. कधीच न हसणारा, कदाचित हसणंच विसरलेला. काल रात्री मी त्यांच्याचकडे होतो.
तुझी कधी ओळख झाली त्यांच्याबरोबर?
काल रात्रीच. हां, don't get confuse, सगळं सांगतो, पण आधी मी घेतलेलं चॅलेंज.
चॅलेंज?
हो बबली, तुमच्या सगळ्यांच्या जीवावर मी अमोलला हसवायचं चॅलेंज घेतलंय. कराल ना सपोर्ट?
घेतलंयस ना, मग आता विचार कसला करतोयस? मुन्ना बोले तो no tension.
No tension. Babli, एक सांगू, मला भूक लागली आहे.
You
पत्ता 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 पळायचं काय पत्ता पत्ता तो कोई बापरा काय ऐकायला येत नाही काय? काय रागदारी म्हणतो मी, ऐकायला येत नाही ती, कळत नाही तसं वागताय. अगं मुलाचा काही पत्ता लागला का? काय ठाण पत्ता लागला त्याचा?
नाही.
काय शांतपणे सांगताय नाही. <laughs> काय जसं काय घरातलं लिंबू हरवलं आपल्या. अरे हसायला काय आलं तुम्हाला? हसा हसा तुम्ही हसा. अरे पोराला मी बाहेर काढलाय ना, तुम्हाला काय झालं हसायला? परमेश्वरा परमेश्वरा, अरे पोरावर रागवण्याचा हक्क सुद्धा ठेवला नाहीस तू आता.
अहो पण चिडचिड कशाला करता? शांतपणे जेवा पाहू.
आणि मग शांतपणे चिडचिड करत बसा.
ही कार्टी पण ना त्याच्याच वळणावर चालली आहे. अगं तुला त्याची चौकशी करायला सांगितलं ना?
हो, मी केली ना.
मग
त्याच्या मित्रांना विचारलं तर ते म्हणाले हल्ली तो वेळेवर शाळेत येतो, वर्गातही बसतो, अभ्यासही करतो म्हणे.
मग कुठे जेवतो, कुठे राहतो कुठे?
ते तर त्यांनाही नाही माहीत.
मी याला अर्धवट पोस्टमन आहे, सगळी माहिती अर्धवट सांगते. काय नाही, उद्याच्या उद्या मी शाळेत जातो आणि त्याच्या कानाला धरून घरी आणतो. तुम्ही पण अरे ए दोघे आहात ना? मला वाटलं गेलात की काय. अरे बघत काय बसलाय, वाडा वाडा.
हो हो, वाटतं.
तोपर्यंत माझं जेवण संपायचं. काय वाढते कपाळ. हे तुला ठेव, बाकी सगळं मी घेतो.
मी माझ्या नालायकपणामुळे माझी रक्ताची नाती तर गमावलीच आहेत, आता हे नातं सुद्धा. श्या, मी असा का वागतो?
अरे बाळांनो, कसे आहात? ठीक आहे ना सगळं? अभ्यास वगैरे बरोबर करताय ना? आमचा मुन्ना दिसत नाही तो.
तो सरांच्या केबिन मध्ये आहे.
माझा मुन्ना सरांच्या केबिन मध्ये. बघा तुमच्या त्याच्यात किती फरक आहे बघा. तुम्ही एका वर्गातले अगदी जवळचे मित्र, पण माझा मुन्ना सरांच्या केबिन मध्ये. तुम्ही राहा इथं भीक मागत. आणि हो, आज मुन्नाला घेऊन जायला आलोय, घरी नेतोय. माझा मुन्ना सरांच्या केबिन मध्ये. वा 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 वा
वा, आज हे परत आणून दिलंस. ह्या आधी काय काय नेलं असशील कोण जाणे. खरं सांगू, इतकी वर्ष प्रयत्न करूनही तू अजिबात सुधारला नाहीस. शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांवर आम्हाला चांगले संस्कारच करता येत नाहीत की काय असं वाटायला लागलंय मला. मी हारलो.
पण सर.
बस, मला काही एक ऐकायचं नाहीये.
मी आत येऊ का सर? मुन्नाला घरी न्यायला आलोय. चल मुन्ना.
कायमचा घरी घेऊन जा त्याला.
म्हणजे?
लॅब मधल्या वस्तू चोरून विकायला घेऊन चालले होते तुमचे चिरंजीव.
अरे तुझ्या खोड्या पचवल्या, पैशाची अफरातफर पचवली, अरे आता चोऱ्या करायला लागलास.
तुम्ही माझ्या जागी राहून विचार करा, काय केलं असतं तुम्ही?
पोलिसांच्या ताब्यात दिलं असतं त्याला, मग गेला असता कडी फोडायला. आम्ही असा काय गुन्हा केला पुढे कार्ट आमच्या पोटी जन्माला आलं. तुझा बाप म्हणून घ्यायला लाज वाटते मला. आजपासून तू आम्हाला मेलास आणि आम्ही तुला मेलो.
सर प्लीज सर, मला एक लास्ट चान्स द्या सर. मी पुन्हा असं नाही करणार सर.
ठीक आहे, पण ही शेवटची संधी आहे,
हो.
कारण हे तुझं शेवटचं वर्ष आहे. मुन्ना बदल, आता तरी स्वतःला बदल, नाहीतर शेवटच्या वर्षातला शेवटचा दिवस उद्या परवाच येईल.
सर.
बाबा, तुम्ही मुन्नाला घेऊन जायला आला होतात ना? हुशार मुन्नाला.
समाजाला शिक्षणाची गरज आहे, कारण प्रत्येकाला स्वावलंबी व्हायचं आहे. तुम्हाला त्याची गरज नाही, कारण तुम्हाला पोसणारे पालक आहेत ना. पण भविष्याचं काय मुन्ना?
माझ्यावर विश्वास ठेवा सर, ही गोष्ट पुन्हा मला सांगायची वेळ कुणावरच येणार नाही.
माझं स्वप्न आता फक्त स्वप्नच राहणार. एकुलत्या एक मुलाने माझ्यासारखं गहू तांदूळ विकून सारखं वाटत होतं.
अहो असं का म्हणताय? मुन्ना आता खरंच बदललाय.
खरंच बदललंय.
पूर्वी मस्ती करायचा, अभ्यास करायचा नाही, आता चोऱ्या करायला लागलाय.
अहो पण आता त्यांना सरांची माफी मागितलीये, चूक झाली म्हणून त्यांना कबूल केलंय ना? हा बदलच नाहीये का? अहो आपला मुन्ना जिथे राहतोय ना ती माणसं खूप चांगली आहेत. मी स्वतः जाऊन बघून आली आहे ना. आणि त्या लोकांच्या सहवासात आपला मुन्ना सुधारतोय.
कानावर विश्वास ठेवायला मी तयार नाही.
मग माझ्या डोळ्यांवर विश्वास ठेवा.